नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अ, आजी आजी मारत्या.
केस
काय करते?
दिसतोय का अजिनात?
दिसते दिसते.
आजीला बोलायला
अजिनात की सोबत आहे का अजिनात?
हो.
तिथं कर की मळ्यात.
तर आता आ, लसूण लावला का?
आम्ही निघालो आता.
आलाय का लसूण?
काय आता त्याला इच्छा नाही म्हणजे आपण
दिसते
आजीला बोलायला.
काय जबरदस्त.
ये बघ, दिसते. बोल, नमस्कार
नमस्कार म्हणा.
ए ये.
बोल की, नमस्कार बोल की.
परत नाही फोनवर बोलणार दोन वस्तू शिवांश करून बोलून
हा, नमस्ते.
हा, अजून
घेणार.
मला काय?
सोडून येतो यास नाही.
पावसात पाणी असतं. आला आपला मथुरा एकदम असा जवळ. आत्ती बघ, आत्ती जवळ आहेत ती. हे शिवाय बघा.
शिवांश हा उतरा चला.
आणली.
नाही नाही मला घेऊन येतो त्यासनी, जातो याचा घेऊन, माझा मोबाईल आहे.
बाबू हे कुठे?
येतोय त्याला घेऊन येतो. चल
चला.
जावा इथनं चालत.
चिकनवाल्यापाशी प- म- चिकन मसाल्याची पुडी असली तरी हा, चिकन मसाल्याची पुडी.
आणि तिथं आहे आपला अंबा.
येतो घेऊन येताना.
घरात आहे ती ना.
इथं लांबे. आत्ती बघा, आत्ती चालत येते. आत्ते, आत्ती चालत यायला लागल्या, चालत यायला लागल्यास.
चालत मग आता पळत जाऊ का त्या पोरी?
ये.
हा, बोला आता.
ती भांडण लाव. हा, धर, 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 लाव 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 भांडण. हा, लाव.
नाही नाही.
चल मळाला पण मळाला नाही बाबा, तुमची पार्टी असेल मटणा बिटणाची मग.
पार्टी करायची. नाही. ये, ये. मग
ते मधुराची आत्या आहे.
ए, मला दे, मला.
तुम्ही आता कुठे निघाला?
पूनमला घेऊन येतो.
तर ते आता गावात गेलेत ताईसने आणायला. आता आम्ही जातो शेतात. हे निघालेत मटण आणायला. आमचे थोरले दीर आहेत. दादा कुठं निघालाय वा? हम्म. सगळं सामान घेतलंय का? ए, तिकडं काय करताय? बर. अरे शिवांश, तू पत्रावळ्या घेऊन कुठं फिरायला लागलाय? हा, होय.
तर इकडं ऊसाची टोळी बसली, गोपूची आहे टोळी.
म्हणते.
वेट.
हम्म.
तर ही आंब्याचं झाड दिसतच असेल तुम्हाला. ते आमचं शेत आहे, तिथं आम्ही आता पार्टी करणार आहोत. तर दिवाळी पण झाली, गोडधोड खाऊन झालं, आता मस्तपैकी पार्टी करायची आणि मुंबईची वाट धरायची.
आजच जायचंय मुंबई. आज
तर आम्ही आज संध्याकाळी मुंबईला जाणार आहे.
दहा वाजता ट्रॅव्हल, दहा नाही तर साडे दहा वाजता ट्रॅव्हल.
मुलांची उद्या स्कूल चालू होते.
मू जादू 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 जादू.
तर हे ऊस टोळे. पाऊस येईल काय हो? कारण आता टिपकं टिपकं पडायला लागले तो. तर रात्री पण खूप पाऊस झाला.
पप्पांना फोन करून सांगतो, छत्री पण घेऊन.
तर प्रत्येकजण कमेंटमध्ये विचारत होते की तुमचं गाव कोणतं, तुमचं गाव कोणतं. तर आम्ही खेराडे विटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली इथे राहतो आम्ही. आमच्या गावाचं नावच आहे खेराडे विटा.
शिवनी फट्यावरच. शिवनी फट्टा आलं की त्याच्या आत जायचं, आतनं मग आलं खेळा.
विट्यापासून तेरा किलोमीटर अंतरावरती आहे खेराडे विटा. तर जर कोण विट्याचं वगैरे असेल, आमच्या गावातलं कोण सबस्क्रायबर असेल, त्यांनी नक्की पार्टी करायला यावे. <laughs> चल मी पुढे जातो, पुढे जातो.
तर तर इथं आंब्याच्या झाडापाशी जात आहे आम्ही.
तर आता ऊस वगैरे आमचा गेलाय पूर्ण.
तर आता आम्ही जातोय आंब्याच्या झाडापाशी. इथं खूप सारे पक्षी आहे. आता इथं
आता आपल्याला पाणी कोण काढून देणार विहिरीतलं? हो बाय, कळशी पण नाही.
आता कशी कशी आणायची विहिरीत सर, विहिरीतनं पाणी कसं आणायचं? तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आम्ही विहिरीतनं विहिरीचं पाणी पितो, ते जम्स असेल, पण तसं नाही. तर आमची इकडची जी विहीर आहे ना, ती एकदम स्वच्छ पाणी असतं, स्वच्छ ते स्वच्छ पाणी. तर इथं आपण फायनली आलो आहे.
तर फायनली आम्ही आता पोहोचलो आहोत. तर आता आपण हे सर्व सामान वगैरे आणले. तर आपण आता कसं कसं बनवतोय जेवण वगैरे तर ते तुम्हाला आम्ही दाखवतो. तर इकडे विहीर आहे.
दीदी दीदी खाली पडले
हा, ह्या झाडाच्या फांदीवरून दिदी पडलेली
मित्रांनो. तर इथं इथं एक पहिला फांदी होती मजबूत, बघा कापले, बघा कापले ती इथं होती. आणि आम्ही मी माझं मी क्लिअर उतर उतर पण दीदी पप्पानी मला घेतलं उचलून, पण पप्पांनी आता की मला काहीतरी बोलू दे, तर पप्पांनी बोलले की मधुरा तू पण ये खाली, पण तू बोलले की नाही मला स्वतःच्या स्वतः यायचं.
खाली पडले.
तर ना मग ती कुठं पडली या. तर मित्रांनो फांदी होती ना, ये की इकडं इकडे
दिसतंय दिसतंय.
या
आवर मला काटक्या गोळा करायच्या त्या, थोडं वरतीच घ्या ना.
ये. तर तर मित्रांनो ती वरनं इथं पडली, इथं एवढीची रडली.
हम्म. तर हे आमचं शेत आहे. आमची जास्त करून गावाकडे गावाकडला शेती आहे, रोड त्याच्याशी. आणि हे मळा आहेत. तर आता इथला ऊस गेला गेल्या आठवड्यात. आणि ही आमची विहीर आहे. ते गावातल्या शेतांच्यासाठी गावात विहीर आहे आणि ही मळ्यातल्या शेतांच्यासाठी इथे विहीर आहे. तर आपण पाणी बघूया. आता मोटर चालू होती पण आता पाणी किस्त राहिले आपण बघूया. तुम्ही बघू शकता कायम पाणी असतं विहिरीला, भरपूर पाणी. तर या विहिरीच्या विहिरीभोवतानी अशा जाळ्या वगैरे लावलेत सासूबाईंनी. त्या विहिरी विहिरीच्या पाण्यावरतीच आमची सर्व शेती पिकवली जाते, ओली केली जाते. पाणी वगैरे भरपूर आहे. तर गावाकडचा पण व्ह्यू, शेतातला व्ह्यू बघू शकता, खूप छान आहे.
आता मला दे दे साक्षी दे पाणी वाजलं माझं.
पट पट पट.
हे धर रे.
नाही नाही, मीठ ह्याच्यात टाकलंय की ह्याच्यामध्ये.
आम्हाला विचारा
मधुरा नेक्स्ट एक्झामचा पहिला राऊंड आहे. तो म्हणते तीन तारखेपर्यंत नेक्स्ट एक्झामचा पहिला राऊंड आहे तुझा सहावी.
कुठं आहे?
मंडे पासून नोकरी आले नोटीस.
ए बरं जाणार आहे ना आता, कशाला टेन्शन देताय त्यासनी?
एवढं चुलीत घाल तिकडं, कुठली पेटत नाही त्यात.
हा जाणार आहे ती ना ती
नाही ना, त्याचा विषय टेन्शन काय देतोय.
वय जाणार आहे ती आता.
तर आता मस्तपैकी आता ही चिकन धुवून घेते मी.
मम्मी कांद्यावाने दिसणार काय?
कॅमेरा थांबते की तू.
होय, ते कांद्यावाने दिसणार काय? हम्म तो ती लाल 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 भडकच.
तो अजून एकदा ते.
इकडं मोकळच आहे.
मग ही दगड इथं पाहिजे.
हा हा तो दे.
तुम्हाला भीती वाटते, ही दगड पडणार आहे.
कुठला?
आता दोनच दगडा बसलाय तो,
टेकला इकडं,
तिकडं नाही टेकला.
तिकडे एकानं वाटकण लावा.
वाटका पण दगड पडतोय ना खाली. ठीक आहे, इथं पडणार.
आणि ते साडी फाडते तू नसेल.
नाही हलणार.
पेटल ती पेटल.
ठीक आहे,
तर मस्त असं दोन
मग
नाही राहतच नाही.
पाण्याने आता धुवून घेतले. आपण आता त्याला हळद लावून घेऊ.
हळदी कसं
अजून धुती जरा.
हळद मीठ. हा मग बस.
आता हे काय?
आता हे मीठ मीठ लावून घ्या त्याला.
लावायला लागेल मोठा.
लांबच.
इकडं बी लावलं पडणार.
हळद लावून
तो छोटा आहे, तेवढं मोठं टोकात चुलीत
आता मीठ टाकून घेतलं, आता हळद टाकून.
पण ती आत पडणार नाही का? असा टोप उचललाय.
तो पुसलायचाच नाही इकडे आत ह्या दगडाला एक वाटकान लावा तुम्हाला सांगते अलीकडच्या.
नाही, ह्या बसतंय की, ह्या बसलंय की असं पण
ए चुली तुझ्या बापानं लावली होती का?
चुलीत कसं लावलं चुलीत आहे प्रॉब्लेम.
जळात कसं हलवायचं? ए हिथं एक लावली ना होते बरोबर.
हा पण पुढं पडतोय ना, इथे दगडच बसना झालाय.
मस्त आता आपण हळद मीठ लावून घेतले, तर आपण आता ह्याला ओपलाय टाकूया.
काय करायचं?
लसूण आहे का? ल- काय का?
फोटो
सगळं आहे.
तर आपण आता ओपलाय टाकूया. नाही तेल टाकून घेऊया.
साक्षी दीदी आज लय हस. मी इथं पडलेली हो, इथं याच्यावर पडलेली.
कसं काय
थोडा.
ठेवा भातच.
जळ नाही काय?
मीठ टाकलं ना ना सगळं त्या जळणावरच.
मीठ टाकलं
तो शिकतोय.
माझं शिंकायचं पण नाही.
ही कसं एवढं जळ
मागं टेकलेलं.
तर आता छान असा आपला कांदा आपण भाजून घेऊया मस्तपैकी.
बसवलंय कस तरी
ही ही घे ना मग, ही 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 बसले ना.
मसाला वगैरे झालाय.
हा मसाला वगैरे आम्ही घर घरूनच करून आणलाय, कारण की इथं तर मिक्सर
पण जाळ नाही ना लागणार. जाळ लागणार.
लय खुजली झाली, तो उचलायला लागला आता.
काय नाही इलेक्ट्रिसिटी
मधुरा ती बारकी बारकी काट काढ गं मागची.
हे बी भीती वाटते. दगड बी
नाही होत नाही होत. मी बघ कसं करतो. ए तू ऐकत नको करू.
दमन दमन दमन.
नाही, टोपाची भीती वाटत. तो पकडा स्वामी अंडा पाहिजे.
धरा ना.
वापल्या टाकते ती का वापल्या?
नाही नाही नाही, नानाची पद्धत वेगळी आहे.
खायला बस.
बघूया ना, पण नाही.
नाना खायला बसले, बोललाच नाही.
हे साक्षी बसा शिवाय दोघं.
लाज नाही
पाणी सुटू द्या मटणाला, मग टाका चटणी.
तेल लागलं तेव्हा ते मटण हे होणार. आता पाणी सुटेल दहा दहा पंधरा मिनिट, मग चटणी टाका. तो परत अरे बाबा, मटण कधी आणणार आहे?
त्यांच्या मनानं.
मटण कधी आणणार?
बडे पप्पा.
बस बस बस, झाका की त्याला.
कळतं का नाही?
हो सगळं.
मेंदू तापतो जास्त तिखट खाता ना.
पकड आणली नाही.
चांगलं नसतं.
आणलं की.
आणि इकडे हो सगळं तुला.
सगळं मसाला टाकायचा.
हो, सगळं काय ठेवायचं चटणी सकट.
पाहिजे.
नाही, किती टाकायचं?
सगळे नका घालू.
सगळं काय नाही.
वहिनी फुट जळण टाकला होती नानाच्या पायात.
तर आप नाही खोला.
हे चटणी बा बोलू.
मी टाकतो.
हात भरा की उगाच येडपणा करू नका. बोला का दुर्गाला.
ए, इकडे की चटणी किती टाकायची आहे?
पळी जरा, मी टाकतो. दे अर्धी मी. पुढे जरा पुढे.
वता बस.
बस.
एक पळी झाली हा.
चटणी तिखट आहे बरं का, मला काय यातलं कळत नाही.
दोन पळ्या झाल्या.
आपल्याला
बस की.
तीन झाले. बस बाबा, पोरं खायची.
बस बस अरे.
नको.
अर्धी पोळी धरा.
अरे
खायचं नाही कोण. चटणी झाली, बस बस. बस.
बस की अरे.
एवढं कालवून लय.
मरायचं आहे बी.
चटणीचं मम्मी हे करून देणार.
ना ना उगाच काहीतरी गडबड केली आहे.
बस खाऊन बघ कालवण.
ना ना, कालवण नुसतं तू शेटचं.
पळीशिवाय चटणी मटण टाकते ती.
तू खाऊन इकडे.
मम्मा, मला काय खाऊ?
थांब इकडे.
मी काय जेऊ?
ते पार- त्याच्यात पाला टाकते ती. आणि इकडे.
मी काय खाऊ?
पाला काढ, मी तुला चिरून देतो, हं?
ई ई गाण्याला सांग ई मम्मा ए भैया, माझं एक काढ की फोटो, टायटलला टाकायला की मम्मा स्टेटसला.
रसा खातो ना ते रसा.
पुन्हा बोलत वर्ष नडले मी.
वर्ष नाही दादा.
कुठे गेली असेल बाहेर.
त्यांचं काय भाऊजी ऐकताय? त्याला किती शिजवून आधी घ्या.
मधुरा,
तांदूळ.
मित्रांनो, मस्तपैकी आपलं चिकन झालेलं आहे, तिथं शिजत आहे आणि इथं भाकऱ्या चाललेल्या, आता भाकऱ्या होतील. तर आता आपण बसूया, चला.
हम्म.
जेवण नंतर करते. तिकडे झाले. आमच्या नानाने केलं.
नाही ते.
काय घालू काय?